या या, बसा बसा की. जेवून आला वाटतं. जेवायले तांदूळ निवडायले काय डोळ्यात काय माती पडली का काय? जेवायले आम्हाला कुठं आलं हो आमच्या नशिबात एवढ्या लवकर जेवण. सगळी कामं झाल्याशिवाय अम्माच्या नरड्याखाली घास काय उतरत नाही. हां माय, भाचीला करून घेतलंय ना, भाचीला करून घेतले खरं गळ्यात धोंडा बांधून घेतले, गळ्यात धोंडा. का म्हणजे सात आठ वाजता उठते की महाराणी, विचारायचं बी नाही. विचारायला गेलं तर माझं घर आहे, पहिल्यापासून येत होती ना, मग काय लाडकी आहे ना. पोराला काय बोलायचं नाही, पोरगा नुसता बैल झालाय बैल. काय तिला बोललं की तर्र करून फुगून बसते. हा काय नाही हो, आपलं आपल्यातलं काही नाही असं म्हणतोय आपण. आपापली करून घ्यावं, आपापल्या नातेवाईकातली करून घ्यावं, भावाची पोरगी करून घ्यावं. कसलं काय आलंय हो, काय चूक करायची मुश्किल. एखाद्या वैऱ्याची दुश्मनाची पोरगी करा, दुश्मनाची, काहीतरी चार शब्द बोलता तरी येतात. खरं आपल्या आपल्यात तोंडाला चिकटपट्टी लावून बसावं लागते बाई, नाहीतर काय. थांबा जरा दोन मिनटं, आले जरा भात बघून येते. किती वेळा कार्ट्याला म्हटलं अरे नको, हिच्यापेक्षा दुसरी कुठली तरी बघूया, परक्याची बघूया, तर आमचं कार्ट नस कापून घ्यायला लागले नस. चिक्क प्रेमामध्ये खुळं झालं होतं एकदम चिक्क. आम्हाला इचरीना तर, आम्हाला दाद देना तर, आजकालची कार्टी. हां एक मिनिट थांब. हां बोल की दादा. हां पिंकी बाई चांगली राहते की, अक्षी सोन्यापेक्षा पिवळी. अरे उठली की सकाळी माझं पाय पडते, पाया पडायला येते रे. असं काय म्हणतात मला बस आणि उठ करून देत नाही, इकडचं तांब्यात तिकडं ठेवून देणार झाली की. एवढं संस्कार लावल्यात चांगलं. आणि तुझ्या पोरीसारखी पोरगी तर मला अख्ख्या जगात भेटली नसती बघ. हां नाही, ती खुश आहे, मस्त मजेत आहे, आनंदात आहे, आम्ही दुःखात आहे. नाही नाही, सगळेजण मस्त आहेत. हां हां चालते, कर करू तू निवांत फोन कर तिला. हां असं खोटं बोलायला लागते, बघितलेस ना. म्हणून आपल्या आपल्यात कधी करू नये, लक्षात ठेवा.